नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घरच्या घरी राखी कशी बनवायची. आता रक्षाबंधन जवळ येत आहे. सगळ्या बहिणी स्वतःच्या भावाला राख्या घेण्यासाठी बाजारात गर्दी करत आहेत, पण स्वतःच्या हाताने स्वतःच्या भावाला बनवलेली राखी बांधण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे ही घरच्या घरी बनवलेली सोपी राखी. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे ते बघूया. ही 0.3 mmची गेज वायर लागणार आहे, 19 mmची गेज वायर लागणार आहेत, असे मोती लागणार आहेत, गोल्डन मणी, कटर, प्लायर आणि तुम्हाला ज्या रंगाचा दोरा आवडेल त्या रंगाचा दोरा तुम्ही घेऊ शकता. पहिल्यांदा काय करायचं आहे, ही फिक्सिंग वायर घ्यायची आहे. त्या फिक्सिंग वायरमध्ये आपल्याला 6 मोती टाकून घ्यायचे आहेत. हे असे 6 मोती मी टाकलेले आहेत. मग हे 6 मोती ट्विस्ट करायचे 2-3 वेळा आणि त्याचा एक सर्कल बनवायचा आहे. हा सर्कल या गेजवर ठेवायचा आहे. ह्याच्यामध्ये एक गोल्डन मणी ओवायचा आहे आणि हे सर्कल त्यावरती ठेवून त्या वायरला फिक्स करायचं आहे फिक्सिंग वायरने. असं छान फ्लॉवर तयार होईल. एक्स्ट्राची जी वायर आहे ती आपण कट करून घ्यायची आहे. याच्या बाजूला पण ज्या एक्स्ट्रा वायर आहेत ती पण कट करायची आहे. या पिलरच्या साहाय्याने आपण दोन्ही बाजूला सर्कल बनवायचा आहे, ज्याच्यामध्ये आपण धागा ओवणार आहोत.
हे असं दिसेल. आता याच्या दोन्ही साईडला आपल्याला हा धागा लावायचा आहे आणि गाठ मारून घ्यायची. आता या धाग्यामध्ये एक एक मोती टाकून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने आपल्याला एक एक मोती टाकायचा आहे. मोती टाकल्यानंतर सुद्धा एक गाठ मारून घ्यायची आहे, ज्यामुळे तो मोती त्या धाग्यातून निघणार नाही. तर ही झाली आपली छान अशी हँडमेड राखी तयार. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.